शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागील काही दोन तीन व्हिडिओमध्ये आपण टरबूज पिकासाठी स्पेशल आळवणी कशी करायची किंवा कोणते कोणते औषध घ्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि एक व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपण सर्व पिकांसाठी आळवणीचा बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा व्हिडिओ जो आहे ना आपला टरबूज खरबूज पिकाला सर्वात पहिली जो आपण फवारणी करतो शेतकरी मित्रांनो त्याच्याबद्दल सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता थंडीमध्ये एक तर थोडा कोकडा येते शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर थंडी जास्त असल्यामुळे धुळीचा प्र जास्त पण प्रकोप असते शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि वाढीसाठी ब्रांचेस करण्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्यासाठी हा सविस्तर व्हिडिओ आपण बनवत आहे शेतकरी मित्रांनो. सर्वप्रथम आपण कोकडा या <clears throat> कोकडा कव्हर करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, हा एक प्रोडक्ट घेतलेला आहे आपण टाटा मिडा. टाटा मिडा शेतकरी मित्रांनो इमिडा क्लोप्राईड सतरा पॉईंट आठ पर्सेंट एस एल फॉर्ममध्ये येते शेतकरी मित्रांनो. दहा एम एलनी घ्यायचं आहे किंवा आपण ॲक्ट्रा घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. ॲक्ट्रा दहा ग्रामनी घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. कोकड्याचं झाल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक आठवणीने बुरशीनाशक घ्यायचं आहे, जो की साप एक ब्रँड नेम आहे शेतकरी मित्रांनो. हा आपण श्रीरामा कंपनीचं कार कार्जेप घेतलेला आहे, कार्बन डिझाईन मॅनकोजेप, जो साप पावडरमध्ये येतो शेतकरी मित्रांनो. हा घ्यायचा आहे आपल्याला तीस ग्रामनी, पंचवीस ते तीस ग्राम घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. पंधरा ते वीस लिटरचा पंप असायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. याच्यानंतर आपल्याला वरखत घ्यायचं आहे अकरा छत्तीस चोवीस I C L कंपनीचं. मी दोन्ही तिन्ही व्हिडिओमध्ये हा प्रोडक्ट का बरं घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो, याचा एक वेळेस तुम्ही फक्त अनुभव घेऊन बघा, एक्सलंट रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. अकरा छत्तीस चोवीसमध्ये तीन प्र नायट्रोजन, स्फुरद आणि पालाश आहे शेतकरी मित्रांनो. काही याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहे, थोड्या प्रमाणात याच्यात झिंक आहे जे सुरुवातीला लागतं शेतकरी मित्रांनो. रूट डेव्हलपमेंट मुळे वाढण्यासाठी खूप उत्तम काम करतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर ब्रँचेस करण्यासाठी खूप चांगलं काम करतं. आणि याच्यासोबत हे वापरताना एक लक्षात ठेवायचं शेतकरी मित्रांनो, सल्फर असलेलं कोणताही घटक आपल्याला घ्यायचं नाही आहे. सल्फर प्लेन घ्यायचं नाही आहे किंवा ब्ल्यू कॉपर घेताना कधी आपण ड्रेंचिंग करत असेल किंवा काही करत असेल तर हा घ्यायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो, औषध फुटतं एवढी काळजी घ्यायची आहे. अकरा छत्तीस चोवीस शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रति पंपाला ऐंशी ते शंभर ग्रामच घ्यायचं आहे, याच्या व्यतिरिक्त शिल्लक घ्यायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता मी असेच टरबूज, खरबूज किंवा टमाटर याच्यासाठी मी व्हिडिओ बनवणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याकरिता व्हिडिओ पाहण्यासाठी, समोरील व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.